डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण व उत्सव आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. काँग्रेस सातपूर महिला ब्लॉक अध्यक्षा तथा मानवाधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्षा मायाताई काळे यांनी देखील सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
दर सालाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येत असते. ह्यावेळेस 2024ला 133वी जयंती अतिउत्साहात आम्ही साजरी करत आहोत. ह्या निमित्ताने मी त्यांना अभिवादन करून सर्व भारतीय नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना व शहरातील, नाशिक शहरातील व ग्रामीण भागातील महिला व पुरुषांना, सर्व सामाजिक बांधवांना माझ्याकडनं ह्याबद्दल शुभेच्छा देते आणि 14 एप्रिल ही अतिउत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरी करावं ही मी नागरिकांना विनंती करेन.
Nashik Lokshahi news bureau report.